वंचित बहुजन आघाडीला नाशिक जिल्ह्यात आज मोठा धक्का बसला आहे. पक्षाचे जिल्हाध्यक्ष चेतन गांगुर्डे, निरीक्षक पिंकी दिशा शेख यांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त करत एकाच वेळी तब्बल दोनशे निष्ठावंत पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आपले पद आणि सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. त्यामुळे पक्षात अक्षरशः भूकंप झाल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. गेल्या काही महिन्यांपासून जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी संघटनात्मक कामकाज, पक्षातील गटबाजी, निर्णय प्रक्रियेत पारदर्शकतेचा अभाव, स्थानिक पातळीवरील दुर्लक्ष यामुळे नाराज होते. कार्यकर्त्यांच्या तक्रारींकडे पक्षांच्या वरिष्ठांनी दुर्लक्ष केल्याने अखेर आज या सगळ्यांनी एकत्र येत पत्रकार परिषद घेऊन पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. यामध्ये माजी स्थायी समिती सभापती आणि ज्येष्ठ नेते संजय साबळे, उत्तर महाराष्ट्र सचिव संजय दोंदे, पक्षाचे माजी महासचिव जितेश शार्दूल, भारिप बहुजन महासंघाचे महानगर प्रमुख अनिल आठवले, माजी युवक जिल्हाध्यक्ष मारुती घोडेराव, सिडको विभाग प्रमुख विवेक तांबे, शहर महासचिव संदीप काकळीज, सचिव किशोर महिरे यांचा प्रमुख सहभाग आहे. त्यांच्या पाठोपाठ अनेक कार्यकर्ते राजीनामा सादर करण्यासाठी पुढे आले आहेत.
वंचित बहुजन आघाडीच्या दोनशे कार्यकर्त्यांनी या ठिकाणी पक्षाश्रेष्ठीच्या जाचाला कंटाळून मुख्यतः या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष नि चेतन गांगुर्डे आणि निरीक्षक पिंकी दिशा शेख यांच्या जाचाला कंटाळून या ठिकाणी दोनशे कार्यकर्त्यांनी आज आम्ही वंचित बहुजन आघाडीचे राजीनामे दिलेले आहेत. गेल्या अनेक दिवसापासून म्हणजे आम्ही वीस ते पंचवीस दिवस वर्षापासून या ठिकाणी आम्ही वंचित बहुजन आघाडी असेल, भारिप बहुजन महासंघ असेल, यामध्ये सातत्याने काम केलेलं आहे. या घराण्याशी, या पक्षाशी आम्ही एकनिष्ठ राहिलेलो आहोत. परंतु वरिष्ठ जे आपले जिल्हा अध्यक्ष असतील किंवा निरीक्षक असतील, हे नेत्यांना कुठेतरी गुमराह करून या ठिकाणी आमचा वेगळा अहवाल या ठिकाणी सादर करून दरवेळेस आम्हाला डावलून या ठिकाणी त्यांचं काम चालू आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही वंचित बहुजन आघाडीमध्ये काम करू शकत नाही आणि म्हणून आम्हाला या ठिकाणी निर्णय घ्यावा लागत आहे की वंचित बहुजन आघाडी सोडून आम्हाला का कशा पद्धतीने पुढे जाता येईल किंवा कशा पद्धतीने पुढे काम करता येईल याचा निर्णय आम्ही दोन चार दिवसामध्ये आम्ही आपल्याला कळवू. धन्यवाद.
किती एकूण पदाधिकारी राजीनामा?
साधारण आता सध्या दोनशे पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेले आहेत आणि एक दोन दिवसामध्ये तुम्हाला पूर्ण चित्र या ठिकाणी क्लिअर होईल. रविवारपर्यंत आम्ही या ठिकाणी मोठा स्फोट करण्याच्या भूमिकेमध्ये आहोत. रविवारपर्यंत तुम्हाला या ठिकाणी चित्र स्पष्ट होईल.
पुढे पुढील भूमिका काय?
करू जो योग्य असेल तो निर्णय घेणार आहे, नाही तर आम्ही सर्व कार्यकर्ते संघ चांगले काम करणार आहे. जसं नाशिक शहरामध्ये आम्ही गेल्या अनेक वर्षापासून काम करतोय, त्या कामाच्या माध्यमातून आमची जी पावती आहे, गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून नाशिक महानगरपालिकेच्या महानगरपालिकेमध्ये कामकाज करतोय.
त्याच पद्धतीने म्हणजे या नाशिकमध्ये असणाऱ्या सगळ्या तिढा कसा सोडवला जातोय त्या पद्धतीने आम्ही या शहरामध्ये काम केलेलं आहे. आणि येत्या दोन चार दिवसात आम्ही ठरवू तर मग काय निर्णय घ्यायचा. म्हणजे आमच्या सर्वांचे राजीनामे आम्ही देऊन टाकू.
नाशिक जिल्ह्यातील या घडामोडींमुळे वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वावर दबाव वाढलेला असून पुढील काही दिवसात या राजीनाम्यांच्या लाटेचा परिणाम राज्यभर उमटण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. एनसी.